फडणवीसजीवर टीका करतात, त्यांचे मंत्रिमंडळावर टीका करतात, मराठी हिंदी भाषेचे मधात जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. इथे जेवढे विद्यार्थी आहे सगळे विद्यार्थ्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरेजींना प्रश्न विचारणार नाही काय की तुम्ही ज्या मराठी भाषेचं घेऊन तुमचे जीवनातली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करताय, तुमचे जे मुलं आहे ते मराठी शाळेत शिकल्या की अंग्रेजी भाषेत शिकल्या? फक्त एवढा प्रश्न तुम्ही सगळे विचारणार की नाही? किती लोकांना वाटते की त्यांनी त्यांच्या मुलांना मराठी शाळेत शिकवला की नाही शिकवला? किती लोकांना वाटते की तुम्ही ते प्रश्न त्यांना विचारणार की नाही विचारणार? विचारणार ज्यांना वाटते की त्यांना विचारायचे त्यांनी हात वरती करून सांगा. हाय ना? जोरात म्हणा, भारत माता की जय, महाराष्ट्र. रवीजी, आम्ही सगळे काम करत असताना तुमचे सत्काराचा जे कार्यक्रम आपण ठेवलं, तुमचे सत्काराचे कार्यक्रम जे ठेवला, जे पेरेंट्स इथे उपस्थित झाले, बरेचसे आजी आजोबाई सुद्धा इथे आलेले आहे, त्यांचे मी मनापासून अभिनंदन सुद्धा करणार आहे. आणि जे महाराष्ट्रामध्ये चाललं आहे, थर्ड मुंबई डेव्हलप होत आहे, मेट्रोज येत आहे, मोठे मोठे मार्ग येत आहे, मेट्रो माझी अमरावतीमध्ये येणार आहे येणाऱ्या काळामध्ये, तर हा सगळी गोष्टी विकासाचा एक भाग आहे आणि हे सगळी आपले विद्यार्थ्यांसाठी आहे. पण बरेचसे नेते हिंदी आणि मराठी भाषाचं मधात जे वाद घालून कॉर्पोरेशनची पोळी शेकण्याचे जे प्रयत्न करत आहे त्यांना माझा एवढाच सल्ला राहील, एक खूप छान चार ओळी आहे त्यांच्याकरिता, कंधों से ऊंची छाती नहीं होती, धर्म से बड़ी कोई जाति नहीं होती, दीपक ही नहीं बचा तो बाती का क्या करोगे, अगर धर्म ही नहीं बचा तो जाति का क्या करोगे. माझेसाठी, मेरे लिए मेरा हिंदुस्तान ही मेरा धर्म है, मेरा कर्म है, मेरी पूजा है. और ये हिंदी मराठी भाषा का सिर्फ तुम्हारे पॉलिटिकल राजकीय क्षेत्र के लिए हिंदू को बंटवारा मत करो. हम सब हिंदू हिंदुस्तान में रहने वाले हैं. छत्रपति शिवाजी महाराज का नारा देकर जिस महाराष्ट्र में हम रहते हैं, तर मला असं वाटते तुमचे राजकीय पोळी भाजण्याकरिता या महाराष्ट्रामध्ये जो हिंदू विचारांना घेऊन काम करत आहे त्याच्यामध्ये तेढ निर्माण करू नका. आपण सगळे एक आहोत आणि एक म्हणून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, एवढंच सगळ्यांना मी विनंती करते. स्वाभिमान भारतीय जनता पार्टी, अरे बाबा आता कॉर्पोरेशन आहे. रवि जी, ये देखो भाई, आप हैं स्वाभिमान, क्या हाँ मैं भारतीय जनता पार्टी. अभी स्वाभिमान भारतीय जनता पार्टी मिळून विधानसभामध्ये जे चित्र इथे दिसलं, ज्या विधानसभामध्ये भूतो ना भविष्य कोणी विचार करू शकला नाही, कॉर्पोरेशनच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून या जिल्ह्याला जसं केंद्र राज्याची जशी युती राहिली आणि मेजरली फंड आपले जिल्ह्यामध्ये आले, त्याच पद्धतीने कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा राज्यातून अमरावतीमध्ये हा दोन्ही पक्ष मिळून येणाऱ्या भविष्यामध्ये आपण सगळे एकत्र लढू आणि कॉर्पोरेशनमध्ये भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमान सोबत घेऊन, हे पहा भगव्याचाच झेंडा लागला पाहिजे, बाकी काहीच माहित नाही. आणि हे सगळे येणाऱ्या भविष्यामध्ये आपण तिथे कॉर्पोरेशनच्या माध्यमातून आपण आपले सगळे कॉर्पोरेटर नेता तो जीत के आ जाते हैं, पर कार्यकर्ताओं की अभी बारी है और कार्यकर्ताओं को जिताकर भगवा आपले कॉर्पोरेशनच्या माध्यमातून आपण इथे लावून घेऊ. आणि किती लोकांना वाटते की आपण विकास करू शकतो, त्यांनी हात वरती करा बरं. सगळे यंगस्टर्स, सगळे जेवढे लोक आहे, किती लोकांना वाटतं वरती सांगा ना बरं. मला माहित आहे त्रास होते, हा वाटते ना. So majorly people are there. एक बार जोरदार नारा हो जाए, भारत माता की, भारत माता की.